नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे आमचं बघा कशी चकचक दिसती या. तर का काढली बादरून मस्त त्याची बघा बाजारली सकाळी उठल्यावर हेच काम चालू होतं. बादरून बिदरून घेतली, चाललं ते ट्रॅक्टर फाना बिनायचं. चल हे आलोय गुरु घेऊन. याला आता थोडंच दिवस बाकी आहे, कारण की आता हे म्हणून तर बाजारले दिवस संपत आलं ते, तर निवांत बसतेली. चल हे बघा हिरवा गार सगळीकडे आहे.
सकाळचा नजारा. पिल्या. सकाळ सकाळ चालली काम.
काय ह्याला नाव म्हणते ह्याला? मखमली. कशी मखमल आहे ती पोरं. हे एवढंच आहे आहे नाही, तिकडं बरीच आहे ती. हा त्या बांधाला आहे ती, पण एवढं जोम होय ना, दिसतंय थोडं थोडं लाल. जाऊ द्या मोरू, या गुरं चालली. चल चल, ह्या तालीच्या खाली बरीच आहे ती. जाऊन गुरं वाय दुहूया. चल आयर.